कधी असं होतं का की इतरांना नाही म्हणणं खूपच अवघड वाटतं? किंवा स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून इतरांना खुश करण्याचा प्रयत्न केला जातो? हे अनुभव खूप लोकांच्या बाबतीत घडतात. आज आपण पीपल प्लीजिंग म्हणजेच लोकांना खुश करण्याच्या सवयीमागचे एक वेगळंच सत्य समजून घेणार आहोत. चला, या विश्लेषणात आणखी खोलवर जाऊया. पण मग प्रश्न हा पडतो की ही लोकांना खुश करण्याची सवय हा फक्त स्वभावातला एखादा दोष आहे की त्यामागे काहीतरी जास्त खोल दडलंय? जरा विचार करा की ही एक कमजोरी नसून कठीण परिस्थितीत टिकून राहण्यासाठी वापरलेली एक जगण्याची युक्ती असेल तर? आणि येथेच डॉक्टर इंग्रिड क्लेटन यांची फॉनिंग ही संकल्पना समोर येते. त्या लोकांना सतत खुश करण्याच्या सवयीला एका पूर्णपणे नवीन चौकटीत बसवतात. त्यांच्या मते ही केवळ एक सवय नाही, तर जसं फाईट, फ्लाईट आणि फ्रीज या प्रतिक्रिया असतात, तशीच ही एक चौथी ट्रॉमा प्रतिक्रिया आहे. आणि मला वाटतं हा या विश्लेषणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ही जी सवय आहे ना, ती काही नैतिक कमजोरी वगैरे नाही, तर धोकादायक परिस्थितीत स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्या शरीराने आणि मनाने शोधलेला एक मार्ग आहे. आणि यामुळे या वर्तनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून जातो. तर मग फॉनिंग म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी रणनीती आहे जिथे एखादी व्यक्ती धोकादायक परिस्थितीत सुरक्षित राहण्यासाठी इतरांच्या होला हो म्हणायला लागते, त्यांची खूप जास्त काळजी घेते आणि स्वतःच्या गरजा आणि मतांना अक्षरशः दाबून टाकते. ही एक बचावात्मक प्रतिक्रिया आहे. आता बघा, या दोन दृष्टिकोनांमध्ये किती मोठं अंतर आहे. एकीकडे या सवयीला व्यक्तिमत्वाची चूक मानणारा जुना विचार आहे, जो कुठेतरी अपराधीपणाची भावना देतो, आणि दुसरीकडे याला जगण्याची एक रणनीती म्हणून स्वीकारणारी नवीन, अधिक सहानुभूतीपूर्ण समज आहे. हा जो वैचारिक बदल आहे ना, तोच खूप महत्वाचा आहे.
बरं, जरी फोनिंग हे टिकून राहण्यासाठी काही वेळा उपयोगी ठरत असलं तरी त्याची एक मोठी किंमत चुकवावी लागते. ही एक अशी युक्ती आहे जिचं दीर्घकाळात अनेक नकारात्मक परिणाम दिसून येतात.
सतत इतरांना खुश करण्याच्या नादात होतं काय की स्वतःचे निर्णय घेण्याची क्षमताच हळूहळू कमी होऊन जाते. मग आपली खरी ओळख काय आहे, आपल्याला काय आवडतं हेच विसरायला होतं. याचा थेट परिणाम मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होतो. कामाच्या ठिकाणी बर्नआउट येऊ शकतं आणि इतकंच नाही तर अगदी आर्थिक निर्णयांवरही याचा गंभीर परिणाम होतो. मग प्रश्न येतो की या पॅटर्नमधून बाहेर कसं पाडायचं? यासाठी एका नवीन दृष्टिकोनाची गरज आहे. पण त्याआधी हे बदल घडवताना लोक सामान्यतः कोणत्या चुका करतात हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. यातली सगळ्यात मोठी चूक म्हणजे याला चारित्र्य दोष मानून सतत स्वतःलाच दोष देत राहणं. दुसरी चूक म्हणजे सुरक्षिततेचा काहीही विचार न करता एकदम ठामपणे सीमा आखण्याचा प्रयत्न करणे, ज्यामुळे अनेकदा परिस्थिती आणखी बिघडते. आणि तिसरी चूक म्हणजे केवळ वरवरच्या वर्तनावर लक्ष केंद्रित करणे आणि त्यामागील खोलवर रुजलेल्या कारणांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणे.
म्हणूनच एक जास्त प्रभावी मार्ग ह्या तीन तत्वांवर आधारित आहे. पहिलं, ह्या वर्तनाला जगण्याची युक्ती म्हणून बघायला सुरुवात करा, ज्यामुळे अपराधीपणाची भावना कमी होते. दुसरं, कोणतंही पाऊल उचलण्यापूर्वी सुरक्षिततेची एक योजना तयार करा. आणि तिसरं, केवळ वागणूकच नाही, तर आपलं शरीर आणि मन ह्या दोन्हींवर एकत्र काम करा.
चला तर मग आता आपण यातून बाहेर पडण्याच्या प्रत्यक्ष कृती योजनेकडे वळूया. ही प्रक्रिया एका संरचित प्रवासासारखी आहे, जी आपल्याला टप्प्याटप्प्याने बदलाकडे घेऊन जाते.
या प्रवासाचे काही महत्त्वाचे टप्पे आहेत. सगळ्यात आधी फॉनिंग म्हणजे काय आणि ते आपल्या बाबतीत कधी घडतं हे समजून घेणं. मग आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी काही तंत्र शिकणं. त्यानंतर सुरक्षित वातावरणात, जसं की जवळच्या मित्रांसोबत, छोट्या छोट्या सीमा आखण्याचा सराव करणं. आणि शेवटी हळूहळू स्वतःच्या आवडीनिवडी पुन्हा शोधून आपली ओळख परत मिळवणं.
तर मग या सगळ्याचा अंतिम उद्देश काय आहे आणि या दृष्टिकोनाचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला होऊ शकतो?
तर ह्या माहितीचा सर्वात जास्त फायदा त्या व्यक्तींना होतो ज्यांना सतत असं वाटत राहतं की आपलं खरं मत मांडल्यास काहीतरी वाईट होईल आणि म्हणूनच त्या सुरक्षित राहण्यासाठी स्वतःच्या गरजा बाजूला सारून इतरांच्या होला हो म्हणतात. हे जे वाक्य आहे ना, ते या पुस्तकाचं सार अगदी अचूकपणे मांडतं. हे खरं तर एक असं मार्गदर्शक आहे जे एका अत्यंत गुंतागुंतीच्या आणि गैरसमज असलेल्या वर्तनाला एक ओळख देतं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यातून बाहेर पडण्यासाठी व्यावहारिक मार्ग दाखवतं.
आणि शेवटी हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे. जेव्हा बचावात्मक प्रतिक्रिया देण्याऐवजी एखादी व्यक्ती आपला खरा आवाज वापरू लागते, तेव्हा त्यांच्या आयुष्यात कोणत्या नवीन शक्यता निर्माण होऊ शकतात? यावर नक्की विचार करा.